नमस्कार मित्रांनो, Real life videos चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे झटपट आणि सोप्या पद्धतीने दहा मिनिटात बनणारा डोसा. तर तुम्हाला सकाळचा कमी वेळ असेल तर तुम्ही हा डोसा नक्कीच बनवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दोन ते तीन वाट्या रव्याचं पीठ रवा घेतलेला आहे आणि यामध्ये मी आता दही मिक्स करणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही दही आणि थोडंसं पाणी मिक्स करून मी हे बॅटर तयार केलेलं आहे. आणि हे बॅटर आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा चांगला फुगाय फुगेल आणि डोसे आपले छान कुरकुरीत होतील. जर तुमच्याकडे अगदीच कमी वेळ असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणीसुद्धा घालू शकता आणि पाच मिनिटं ठेवू शकता. तोपर्यंत आपलं बॅटर होत आहे तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करून घेणार. त्यासाठी मी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. याच्यामध्ये मी दही अजिबात घालणार नाही. तर आपल्याला हे मिक्सरमधून पाणी घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर आता बघा हे आपलं चटणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आपल्याला नॉर्मल अशी साखर पण टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि याला आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर या ठिकाणी मी एक पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता जिरे टाकणार आहे. आणि ही जी फोडणी आहे ना, बघा जिरे छान तडतडत आहेत. गॅस लगेच बंद करून याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे सगळं असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. झाली आपली खोबऱ्याची चटणी तयार. तर आता आपण लगेच डोसे करायला घेणार आहोत. बघू शकता आपलं बॅटर किती मस्त असं झालेलं आहे. या ठिकाणी मी पॅन पण गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे बॅटर एकदा हलवून घ्यायचं आहे. मला एक थेंबभर तेल टाकायचं आहे. या ठिकाणी मी असं कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्या मदतीने हे असं तेल पसरवायचं आहे. कांदा का फिरवायचा पॅनवरती, जेणेकरून आपला डोसा चिकटू नये यासाठी फिरवून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मला अजिबात याच्यामध्ये तेल सोडायचं नाहीये, गॅस कमी करायचा आहे. तुम्हाला जेवढा मापाचा डोसा हवा आहे त्या मापाने तुम्ही, मी इथं दीड पळी असं पीठ टाकते आहे. आणि सेकंदभर झाला की लगेच तुम्हाला असं मधून असं गोल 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 फिरवायला चालू करायचं आहे, जेणेकरून तुमचा डोसा एकदम पातळ आणि फ्लफी होईल. आता याला खालच्या साईडने चांगलं असं कुरकुरीत भाजू द्यायचं आहे. तुम्हाला याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदीच नॉर्मल अर्धा चमचा, आणि चांगलं कुरकुरीत भाजू द्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला डोसा खालच्या साईडून खूप छान भाजलेला आहे. आता तुम्ही याचा असा राऊंड करू शकता गोल आणि मस्त असा गरम गरम सर्व करू शकता. झटपट बनणारी रेसिपी एकदम दहा मिनिटात आहे की नाही कुरकुरीत आणि छान हॉटेल टाईप डोसा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.